तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आता मी लाईव्ह तुम्हाला सौदा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आता आज मी वाशिम म्हैस बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. दादाचा म्हशीचा सौदा चालू आहे. नाव काय तुमचं?
मोहन डाळ, वाशिम.
वाशिम का? हा, तुमचं कोण्या म्हशी सौदा चालू आहे?
या म्हशीचा सौदा चालू आहे पलीकडल्या.
हे आहे का? या म्हशी मित्रांनो सौदा चालू आहे. तर काय सांगली किंमत तुम्ही?
75.
75,000 सांगायला, तर तुम्ही मागायले का?
हे मागायला
काय केवढं मागायला तुम्ही?
मागायली 50,000.
50,000 का? मित्रांनो पाहू शकता सौदा चालू आहे. ठीक आहे, बोला बोला. तर मित्रांनो ह्या म्हशी सौदा चालू आहे. सोडतो का?
ही म्हैस मागायली.
या म्हशी सौदा चालू आहे मित्रांनो. क्वालिटी हिचं चालू आहे का?
हा हो, बरं ही बी दाखवा ना.
नाही नाही, हिचं चालू आहे ना. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी 6 महिन्याच्या म्हशीचा सौदाचा लाईव्ह चालू आहे. मुरामध्ये येते मित्रांनो म्हैस, टॉप क्वालिटीमध्ये म्हैस आहे मित्रांनो. 4 महिन्याची लागलेली आहे ना?
6 महिन्याची.
6 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. तपासून भेटेल ना?
तपासून तपासून.
तपासून भेटेल मित्रांनो. या म्हशी सौदा चालू आहे. तर पाहू शकता या ठिकाणी या दावणीचा
गामन आहे.
सौदा चालू आहे. तुम्ही लाईव्ह Akash Suryawanshi YouTube channel तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
तुम्हीच म्हणा ध्यानानं.
दास दास थोडासा.
म्हणा.
बोला एकदा ठेप्यावर बोला.
हा ठेप्यावर मागा की हो, ठेप्यावर मागा. हा ठेप्यावर मागा.
मागली ना.
हा ठेप्यावर मागा. नाही ठेप्यावर नाही मागा लागले.
Akash Suryawanshi, Akash Suryawanshi.
हा ठेप्यावर मागा.
तर मित्रांनो पाहू शकता वाशिम जिल्ह्यात, वाशिम जिल्ह्यात येते ना?
हा वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्यामध्ये मित्रांनो बाजार असतो, वाशिम जिल्ह्याचा बाजार आहे मित्रांनो.
मागा ठेप्यावर पक्क्या एकदा मागा बस.
आणि विदर्भामध्ये सर्वात मोठा म्हैस बाजार असतो मित्रांनो.
हो का नाही?
हे टॉप क्वालिटीच्या म्हशी येतात.
हा बस. हा नाही होत, तेवढ्याला नाही देत, तेवढ्याला नाही होत.
Akash Suryawanshi.
सूर्यवंशी.
तुम्ही म्हणला ना एक कमी द्या. हा हा
तुम्ही एकदा बोलून बोला.
तुम्ही कुठले?
नाही होत.
मी वसमत चौक.
वसमत. परभणीत राहता.
हा परभणी.
हो ना. अहो नाही असं का होत. 55 56 लय जण मागायले त्याले म्हणून आलो. पक्क्या ठेपा मागा. 55 लय जण मागितलं. पाठ बसून 6 महिना गाभण ते 4 महिने असं तर घ्यायचं नाही आपलं सौदा कॅन्सल.
तर मित्रांनो 6 महिन्याच्या म्हशीचा लाईव्ह शोधा तुम्ही पाहू शकता.
म्हणून आलो. इतकं 6 महिने 5:30 5:45 निघल म्हणून मला 5चा निघलं तर आपला सौदा कॅन्सल.
या वाशिम म्हैस बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला 4-5 महिन्याच्या 6 महिन्यात लागलेल्या म्हशी भेटते. जातून म्हशी भेटते मित्रांनो.
मग अजून काय सांगा तुम्हाला, इतकी गॅरंटी आहे
जास्त करून मुरा म्हशी आहेत मित्रांनो या बाजारामध्ये.
हो ना.
एकदा म्हणलं नाही ना होतो, एकदा म्हणल्यावर कसं होईल?
नाही
एकदा नाही बाबा, तीनदा म्हणलो.
हो ना. अहो 55,000 मागायला दाखवा, 55,000 दाखवा, 53,000 तुम्ही सांगा आता.
तर मित्रांनो शेतकरी 55,000 रुपये मागायला. तर
हा मग 55,000 मागून दिलं नाही
द्यायचं का मग डबल?
हो ना. तुम्हीच म्हणा ना, पक्क्या झालं म्हणा, असं नाही 53 गिरेपण.
हे धरा का तुमच्यासाठी.
अहो 55 द्या, जाऊ द्या द्या फक्त.
58,000 किंमत सांगायचं मित्रांनो व्यापारी.
हा म्हणून
हो बाजू द्या 55.
हो ही वगार आहे, वगार चांगला आहे ना, 6 महिन्याचा का आहे ना.
6 महिन्याची लागलेली म्हैस आहे मित्रांनो ही.
अहो द्या ना हो, 55 दे, जाऊ द्या.
अरे दा फक्त घे तू, नाही धंदा नाही फक्त वगार घे तू.
अहो द्या 55 दे, द्या नोट द्या. अहो द्या नोट द्या,
हा वगार चांगलं आहे.
या वगैरे मित्रांनो सौदा चालू आहे.
नोट द्या. अहो नोट द्या हो.
6 महिन्याची लागलेली म्हैस आहे.
अहो द्या नोट द्या तुम्ही.
हा मग मला वगार चांगला आहे म्हणून घे.
अहो हात मारतो जाऊ द्या. द्या नोट, मी हात मारतो का हात तोडते.
हा हा
मोहन डाळ यांच्या म्हशीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
अरे काय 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 नाही घेणं देणं बघ
सौदा जवळ आलेला आहे.
हा
ते 55,000 रुपये म्हणाले आणि
काय कोणाला घेणं देणं
घ्या, वगार चांगला आहे.
ते म्हणाले 58,000 रुपये मित्रांनो.
हो तपास खाली, हा तपासून देणार आहे.
दे इकडे नोट.
खाली जेवायचे मी
संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो म्हशीची, तपासून भेटेन कोणाला पाहिजे असेल तर.
खालीचे मी
नोट तर द्या तुम्ही.
मग काय लिहिलं आमच्या तोंडगावचे म्हणल्यावर राजा.
मग द्या नोट,
हा तर घ्या, वगार चांगला आहे, 6 महिन्याचा वगार आहे ना.
द्या नोट. घेतो घ्यायला त्यासाठीच म्हणलं बा. दे.
अरे हनुमान 6 महिन्याची आहे.
आज नोट दे तू फक्त दे.
क्वालिटी पाहू शकता, अडल्ट क्वालिटी पाहू शकता.
दे ना.
6 महिन्याची लागलेली म्हैस आहे मित्रांनो ही.
सोडून दाखवायचं
हो ठीक.
मग याला म्हणलं 58 घे म्हणले
काहीच नाही, काहीच नाही.
असं
हे पाय गरीब माणूस आहे.
हनुमान, हे म्हणतात 54 ते म्हणतात. हा
55 म्हैस, 55 म्हैस देणं घेणं, 55 म्हैस देऊन टाक, जाऊ दे तिकडे.
थोडं असं असं
हो जाऊ दे, हरार म्हणे हात मारून टाक,
स्वतः मित्रांनो जवळ आलेला आहे.
काहीच नाही. हो नाही रे.
54 मागायचे ना, आपण गलत नाही म्हणाला. म्याला 58 घेऊन टाका म्हणला,
घेऊन टाका.
असं म्हणलं म्या.
मी सांगितलं ना मला जेवढं. कोणती? ए हनुमान मॅमला डबलचं काम देणं घेणं. आपल्याला काय आपला हे अरे ओढू नका कोणीकडे.
नाही नाही नाही, सगळं दलाली खायची कोणाला, दलाली गिलाली खायची
हा
हा हा
मग तेच म्हणतोय मी. काहीच
दादा तुझा फोन नंबर सांगितला.
73 50 60 50 13.
तर तुझ्यापाशी 4-5-6 महिन्यापासून लागलेल्या म्हशी भेटतात ना?
हो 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 मुर्रा पंजाब.
कोण्या जातीची भेटतात म्हशी? मुरामध्ये मुरा जातीच्या म्हशी भेटतात मित्रांनो या ठिकाणी दादापाशी.
हो हो हो
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आता लाईव्ह शोधा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. 6 महिन्याच्या भेटलेल्या 6 महिन्याच्या लागलेल्या म्हशीचा सौदा चालू आहे.
3 महिन्यापासून तर 6 महिन्याला.
तर पाहू शकता मित्रांनो सौदा चालू आहे.
ती वगार बी दाखवा द्यायला एकदम प्युअर वगार आहे.
हो ठीक आहे. हो एक मिनिट, सौदा होऊ द्या की, सौदा होऊ द्या की.
आपला काय धंदा नाही का काही.
ही दावण आहे मित्रांनो, या दावणीच्या संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला लगेच मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या पाहू शकता म्हशीचा सौदा चालू आहे.
त्या तशा जातीच्या बी
मी म्हणलं सांगा मग.
ठोका ठोका.
चला चॅनल वाले हाकालो.
तर मित्रांनो म्हशीचा सौदा झालेला आहे. म्हैस मित्रांनो दादा सोडली. दादा केवढ्या सोडली?
ही 57,000 आले.
57,000 मित्रांनो सुटलेली म्हैस आहे.
हो
57,000. किती महिन्याची आहे?
6 महिन्याची आहे.
तर 6 महिन्याची लागलेली म्हैस आहे मित्रांनो, 57,000 सुटलेली आहे.
57,000.
अरे तपासणार आहे ते काय.
हा.
दादा, नाव काय तू?
अरे पैसे राहू दे ना, राहतात ना पैसे.
हा, गाव कोणतं आहे?
तोंडगाव.
तोंडगाव का? तर केवढ्या घेतली म्हैस म्हणली? 57,000ला?
57,000.
57,000 घेतलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. असे तुम्हाला संपूर्ण संपूर्ण म्हशी तुम्हाला लाईव्ह सुद्धा Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो.
तपासून भेटायला तपासणार आहे ते.
म्हैस तपासून भेटणार, आता तपासून भेटणार मित्रांनो.
ते लाईन नाव सांग.
ते नाव काय तू?
रोशन होंडा.
तर तुमचा मुलगा आहे का?
हो.
दादाचा मुलगा आहे मित्रांनो. तर पाहू शकता.
फोन कर.
तर मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर साहेब आलेले आहेत. डॉक्टर साहेब, नाव काय तुमचं?
शेख राजू.
तर मी या बाजारामध्ये म्हैस तपासून देताना तर पाहू शकता मित्रांनो, समोर म्हैस तपासून भेटणार या बाजारामध्ये लगेच.
कशी तपासतो? हो हो. घ्या, पाणी घ्या.
तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी दावणीचा सौदा पाहण्यासाठी खूप पब्लिक थांबलेली आहे. तर आता म्हशी तपासून बघत आहेत मित्रांनो.
5.5, 5.75 महिने की.
डॉक्टर साहेब, किती म्हणायचे हो?
5.75 महिने की.
5.75 महिने काय मित्रांनो, 6, 6.5.
100 रुपये द्या भाऊ, त्या तपासायचे.
100 रुपये तपासायचे.
तर मित्रांनो.
दाता वगैरे.
नेमकेच दाते आलेले.
त्याच्याजवळ किती कमी.